भाजपचे नेते माजी खासदार kirit somaiya बोलतायत, थेट जाऊया.
मी आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी पण चर्चा झाली. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की यासाठी टॉप लीगल एक्सपर्टची मदत घेतली जाणार. सर्वोच्च न्यायालयात लवकरात लवकर appeal दाखल केली जाणार. खालचा कोर्टाने फाशी पण सुनावली होती आणि आम्हाला विश्वास आहे की supreme court आम्हाला तो न्याय मिळवून देणार. आज माझ्यासोबत काही victim पीडित माझ्या सोबत आले आहेत, काही खाली वर येऊ शकत नाही आहे. महेंद्र आमच्या सोबत आहे, एकाचा हात एकाचा पाय, आणि यांनी पण iqbal singh chahal मुख्यमंत्री महोदय devendra fadnavis चहल साहेबांना सांगितलं की आमचा सगळ्यांचं म्हणणं ऐकून आम्ही त्यांना सांगितलं गरज पडली तर victim पण सरकारच्या बाजूने सुप्रीम कोर्टमध्ये फाईट करायला तयार आहे. महेंद्र,
पण किरीटजी, तुम्हाला काय वाटतंय, कुठं कोण कमी पडलं का जेणेकरून हा निर्णय समोर आलाय? पोलीस तपासात कमी पडले?
तपास, आर्ग्युमेंट, पुरावे हे खालच्या कोर्टात असते, खालच्या कोर्टात असते, sessions court आत असते. तिथे तर काही ना फाशी काही ना जन्मठेप झालीच आहे. high court आत तर फक्त आर्ग्युमेंट होत असते. म्हणून लीगल प्रेझेंटेशन मध्ये कुठे त्रुटी राहिली किंवा कुठे समजवता आलं नाही, what ever it is, पण आमच्या दृष्टीने अशा प्रकाराने निर्दोष कुणाला सोडणं हे आम्हाला पटत नाहीये. मला जरा न्यायालयाचा निर्णयाबद्दल आश्चर्यही वाटतं आणि दुःखही वाटतंय. आज 2006 के victims को लेकर मैंने अभी maharashtra के अतिरिक्त मुख्य सचिव iqbal singh chahal से मुलाकात की है. मेरे साथ में कुछ victims यहाँ पर है, कुछ ऊपर आ नहीं सकते हैं. उनकी भावना व्यक्त की है. चहल साहब ने कहा कि maharashtra सरकार का निर्णय है.